नमस्कार, मी Rajesh Thakur तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे मकर संक्रांत. सर्व बंधू आणि भगिनींना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला. आता मनीषा तिलगुल बनवण्यासाठी घेत आहे ते आता आपण पाहूया. आणि तिलगुल बनवण्याची प्रोसिजर काय असते ते आता आपण थोड्याच वेळात बघू. आता शेंगदाणा झालं नाही,
शेंगदाणे झाले भाजून,
आता काय तीळ भाजायचे लागतील.
आता तीळ भाजायचे.
यांना जरा किती भाजायचं मग?
आता यांना खूप भाजायचे मंद आचेवर,
मंद आचेवर थोडेसे अल्पट होईपर्यंत ना.
लालसर होईपर्यंत भाजायचे.
इथं आता भाजलेले शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे आणि गुल गुलाचा पाक बनवण्यासाठी इथं आता स्टोअर ठेवलेला आहे.
इथेच खाली बनवू का द्यायचं आपल्या याच्या
एकीकडे आता किचनचा ओटा मनीषाने साफ केलेला आहे, जेणेकरून त्याच्यावर आता आपल्याला तिलगुलाच्या लाडू किंवा चिक्या बनवता येतील.
आली ना, आपला पाक तयार झाला.
असा पाक तयार करायचा लागते का?
हम्म अशी तार आली ना का पाक तयार झाला.
अच्छा, मग त्याच्यानंतर
याच्यात थोडासा तूप टाकला.
तूप टाकून
हां, आता हे मिश्रण तयार करते.
तीळ आणि शेंगदाण्याचा मिश्रण त्याच्यामध्ये टाकायचं आहे.
शेंगदाण्याचा जेवढा गुलामध्ये राहील तेवढा घालून द्यायचा.
चांगल्या प्रकारे मिक्स करून तो मग त्याच्या वड्या बनवायच्या.
हां, आणि ही विलायची आणि साखर आहे.
इलायची आणि वेलची,
हां, जायफळ.
जायफळ, विलायची आणि जायफळ मिक्स केला याच्यामध्ये ना. आता आता हे किती पाच मिनिटात होऊन जाईल.
हम्म हां, आता झाला का चिक्की बनवायची.
ओके, घाटेल जरा.
झाला
आता हे ओट्यावर टाकून काय याची लाटायचं लागेल ना पहिला, लाटून नंतर मग चिक्या बनवायला घ्यायचे लागतील.
चिक्की बनवायची. हम्म चिक्की
ते थंड होण्याच्या अगोदरच करायचं लागेल, नाहीतर परत तीळ कडक होतात.
हम्म आता लगेच हम्म या बस झालं. या.
नाही, बस झालं.
बस.
हम्म. नाही, बघा साईज बरोबर आहे ना?
हा, बरोबर साईज आहे ती आता.
मी कापू का?
जमेल तुला ना?
हम्म, नाही तर मला काय.
काप पटापट मग.
शंकरपाळे करते मी कशा.
ओके, शंकरपाली स्टाईल. आपण आता वडी बनवूया.
ती आपली मोठी
चल, नाही तर मीच कापते. चल हो बाजूला आता. अशा प्रकारे तिलगुलाच्या सुंदर चिक्क्या बनवून आमच्या इथं झालेल्या आहेत. तुम्ही पण या तिलगुल खायला. तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला.
गोड बोला.
आता ही तर आपली आता कामं करतच राहील. आपण पण जाऊया आता आपल्या कामावर, मार्केटला. तू काय तर करशील. नाही रे बाबा, हे आपले मित्र आहेत ना, प्रमोद होल लोखंडे आणि श्याम ढमाले, तिथं बसले टेमकर, हे आमचे फ्रूट मार्केटमधील सहकारी आणि आमचा खास मित्र संदीप बांगर आपल्या जवळच राहतो. हा पण माझ्या बरोबर फ्रूट मार्केट बरोबर फ्रूट मार्केटमध्ये. काय आहे हे?
कौन सा?
ओ काका, काय हे? काय आहे? काय आहे हे?
बेर बेर.
बेर, मोठी बोर, ॲपल बेर.
हो.
काय भाव आहे इथं?
ये पाँच सौ रुपये बेचे, साढ़े चार सौ रुपये.
पाचशे रुपये. काय किलोवर आहे का काय?
दहा किलो.
दहा किलोचे पाचशे रुपये होलसेलमध्ये ना? सेट पेरूचा किती भाव आहे?
वो पैंतालीस का सर, पैंतालीस रुपये, forty five.
हा, Forty five forty five kilo. एक बॉक्स किती किती कॅरेट याचा आहे किलोचा? किती किलोचा है? कितना किलो का है ये?
ये आपको आएगा सत्रह किलो, अठारह किलो आएगा.
सत्रह किलो. और प्राइस कितने तक जाती है?
हाँ सर,
प्राइस कितने तक जाती है?
जैसा गिरेगा तो उस हिसाब से बेचता सर.
ऐसा है क्या? इथं पाहू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे द्राक्ष विक्रीसाठी ठेवलेले आहेत. ते तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळून जातील. कैसा भाव शर्ट ये अंगूर पहला वाला?
कौन सा? ये सोलह सौ.
सोलह सौ. और दूसरा?
दूसरा वो पंद्रह सौ.
पंद्रह सौ.
वो वाला तेरह सौ.
तेरह सौ है क्या?
पंद्रह सौ.
रेट अ, अपना कैरेट कितना किलो का रहता है?
नौ किलो, नौ किलो, नौ किलो.
नौ किलो. कितना जाए प्राइस जाते हैं इसका?
बताया ना.
एक कैरेट का कितना जाएगा? एक कैरेट का?
ये सोलह सौ रुपये.
सोलह सौ रुपया. कितना है शेठ तरबूज का भाव? हाँ, तीस रुपये पीस किलो. अच्छा, किलो पे बेचता है, नग पे नहीं ना? Wholesale total. इथं तुम्ही पाहू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट्स तुम्हाला होलसेल रेटमध्ये भेटू शकतात. त्यासाठी तुम्हाला तुर्भे येथील फ्रूट मार्केटमध्ये यायचं लागेल. हे आहे फ्रूट मार्केटमधील जे विंग. इथे कुठल्या प्रकारची फळं तुम्हाला मिळतील होलसेल रेटमध्ये. कौन सा फ्रूट है ये? हेलो शेठ, कौन सा फ्रूट? आवाकाडो. कितना प्राइस रहता है इसका?
हजार वन थाउजेंड
वन थाउजेंड एक बॉक्स का.
ये बस का.
ये कहाँ से आता है?
ये आ गया तंजानिया का,
Tanzania, South Africa.
South Africa.
Okay, उधर से लाए गए. तुम्हाला जर ही फळं हवे असतील तर नक्कीच इथं तुम्ही भेट देऊ शकता. इथं तुम्ही पाहू शकता चांगल्या प्रतीचे सफरचंद कॅरेटमध्ये ठेवलेले आहेत. कॅरेटचा वजन जवळजवळ अठरा ते वीस किलोपर्यंत भरते. कैसा भाव काय सफरचंद का शेठ? भाव काय सफरचंद?
ये साढ़े बारह सौ का है.
साढ़े बारह सौ पेटी जा रही, दस किलो का आहे का?
ये जाली दस किलो.
ओके. इथं किवी ठेवलेले आहेत. एका बॉक्समध्ये तीन किवी आहेत. शर्ट कैसा रेट इनका? साठ रुपये तीन पीस का. ये क्या है शर्ट?
रसबेरी रसबेरी
रसबेरी है क्या? कैसा वो बॉक्स पे है क्या डब्बा है वो?
पैनेट और बॉक्स दोनों.
कितना है वो?
वो एक पाव का है.
पाव पाव कैसा रेट?
वो साठ रुपये का है और ये सत्तर रुपये का है ये वाला.
ये बड़ा है सत्तर रुपया और ये बॉक्स
ये बॉक्स का तेरह सौ रुपये.
तेरह सौ रुपया. भाव क्या है पपे का शर्ट? भाव क्या है? हाँ, पचास रुपये किलो. किलो पे भी मिलता है ना? काय संत्रा आहे का काय? माल्टा. माल्टा नाही ना? हा माल्टा कैसा बॉक्स?
बॉक्स आपको बारह सौ रुपये बॉक्स आएगा.
बारह सौ. कैसा पर के जी कैसा है?
कीजो भी नहीं मिलेगा, बॉक्स मिलता बॉक्स
बॉक्स में होलसेल होलसेल.
माल्टा हुआ मीडियम नहीं हुआ.
या बॉक्समध्ये माल्टा ठेवलेले आहेत आणि इकडं तुम्ही पाहू शकता संत्र्यांचा बॉक्स ठेवलेला आहे. संत्र्यां संत्रे आणि माल्टा याच्यामध्ये काहीच फरक दिसत नाहीत. संत्रा कसा आहे? कैसा शेठ? तेराशे रुपये पेटी. ओके, होलसेल ना एकदम. अशा रीतीने तुम्हाला कुठल्याही प्रकारचे फळं हवे असतील तर नक्कीच तुर्भे येथील फ्रूट मार्केटला भेट द्या. पहिला तिलगुल देवाला दाखवून आता आपण आपल्या नातेवाईकांना तिलगुल देण्यासाठी जाऊया. आपला मित्र आहे दीपेश, याला प्रथम आपण तिलगुल देऊया.
या या या.
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you. तुम्हाला पण तिलगुल घ्या, गोड गोड बोला.
हे आमची बहीण वंदना आहे. कर कर तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला.
हाय.
काय काय बनवलं आहे?
तुम्ही पण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
ओके, पुरणपोळ्या
पुरणपोळ्या, कारण का व्योम येणार आहे, त्याच्यासाठी पुरणपोळ्या, तिळगुळ पण केल्या, गुलाबजाम करायचे आहे.
येणार आहे का? अच्छा, तिलगुल, गुलाबजाम येतो नंतर खायला मग.
हा, ये या.
ओके. इथं श्रेयच्या लग्नाची तयारी चालू आहे आणि त्याच्या रूमची सजावट करण्याचे काम चालू आहे. त्याच्या आता येत्या चौदा मार्चला लग्न आहे, तरी सर्वांनी या लग्नाला. हे आहे तुर्भे गाव आणि तुर्भे गावातील तलाव पाहू शकता. इथं सुंदर कारंजा दिसत आहे. या कारंजामध्ये तुम्ही पाहू शकता लाईट्स लावलेले आहेत. जर तुम्ही हे दृश्य रात्री पाहिलं तर ते फार सुंदर दिसते. नक्कीच इथं भेट द्या. तलावाच्या बाजूलाच आपल्याला तुर्भे गावातील भाजीपाला मार्केट आणि फ्रूट मार्केट दिसत आहे. हे आहे ताईचं घर. चला आता आपण तिच्या घरी जाऊया. ताईच्या घरासमोर पहा किती सुंदर रांगोळी काढलेली आहे. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. असो, तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला.
हा.
सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला पण मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
अच्छा, आणि हे पहा आपला ब्लॉग ए टी व्हीवर पाहत आहेत. आलो आता घरी. तुम्हाला जर आपला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.